हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्याकडे असलेल्या काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन. तर कसं आहे ना की आजकाल ज्या लेडीज आहेत त्या जास्त साड्या वेअर करत नाहीत रेग्युलरली, ओकेजनलीच घातल्या जातात. आणि जर समारंभ असेल, लग्न वगैरे असं काही असेल किंवा कुठला सण असेल तर त्यावेळेस आपण काठपदराच्या साड्या मोस्टली घालतो, जेणेकरून एक पारंपरिक असा लुक येईल. तर सगळ्यांकडेच काठपदराच्या साड्या असतात मोस्टली. तर आता मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे काठपदराच्या कुठल्या कुठल्या साड्या आहेत. तर चला स्टार्ट करूया. आणि हे आहे माझं वॉर्डरोब. तर आता एक एक करून तुम्हाला मी या साड्या दाखवते. तर सगळ्यात पहिली आहे ही साडी. हे पहा, जांभळ्या कलरची साडी आहे आणि त्याचा पदर जो आहे असा रेडमध्ये, रेड आणि गोल्डन, तशीच बॉर्डर आहे. तर ही साडी मी ऑनलाईन घेतली होती. ह्याची प्राइस आहे one thousand rupees. Second sari मी तुम्हाला दाखवते. ही आहे पैठणी, येवला पैठणी. ही देखील मी ऑनलाईन घेतली होती. गुडघ्यापर्यंत वगैरे अशी तुम्हाला बॉर्डर येते आणि नंतर मग साडी जी आहे ती अशी पूर्ण प्लेन, बुट्ट्या भरलेल्या असतात आणि पूर्ण प्लेन साडी. तर याचा पदर जो आहे हे पहा, असा पदर आहे. जसा बॉर्डर आहे त्याच प्रकारचा पदर देखील आहे आणि मोरांची डिझाईन आहे आणि कलर देखील खूप डार्क आहे. असा डार्क कलर पैठणीमध्ये खूप छान वाटतो, कारण की डार्क कलरच्याच काठपदराच्या साड्या छान दिसतात. तर हा तसाच एक डार्क शेड आहे. हे पहा याचा पदर. तर ही होती सेकंड साडी. ही ऑनलाईन घेतलेली. ह्याची किंमत आहे तीन हजार रुपये समथिंग अशी आहे. आहे ही साडी. हा किती छान कलर आहे, गोल्डन येलो असा कलर आहे या साडीचा आणि बॉर्डर ही तशीच आहे. साईडला थोडंसं डार्क बॉर्डर आहे, मध्ये गोल्डन बॉर्डर आणि पूर्ण साडी अशी भरलेली आहे. तर हा आहे पदर, असा पदर आहे. पूर्ण साडीवरती या बुट्ट्या आहेत, त्यामुळे मला ही साडी खूप आवडली. ही जी साडी आहे ती मी पुण्याला घेतलेली, ताईच्या ओळखीचं एक शॉप आहे म्हणजे साड्यांचं, तर तिकडून ही साडी घेतलेली. ही हिची प्राईस मी इमॅजिन करू शकत नाही, इतकी स्वस्त साडी ही मिळालेली आहे. दोन तीन साड्या घेतल्या होत्या सेम पॅटर्नमध्ये, कलर वेगळा. तर हीची किंमत आहे जस्ट वन थाउजंड रुपीज, फक्त एक हजार रुपयाची ही साडी आहे. आणि पहा किती छान आणि किती भरलेलं प पदर वगैरे सगळं, पूर्ण साडी खूप सुंदर आहे. माझी वन ऑफ the favourite अशी साडी आहे. त्याच्यानंतर आहे ही साडी. तर हा काही लग्नाचा शालू वगैरे नाही. अशा साड्या मला वाटतं बऱ्याच जणींकडे असतील. चिंतामणी कलर आहे, खूप छान असा, आणि बॉर्डर आहे त्याची जांभळ्या कलरची. तर लग्नामध्ये बऱ्याच जे नवरी असतात ना त्यांना अशा टाईपच्या साड्या घेतल्या जातात आणि लग्नाचा शालूच वाटतोय हा. माझी एक फ्रेंड आहे, तिच्या तर लग्नाचा शालू सेम असाच आहे.
तर ही जी साडी आहे ती मला नेसवलेली आहे, मी परचेस केलेली नाही ही साडी, तर नेसवलेली आहे. आणि त्याचा पदर पाहाल तर पूर्ण असा जांभळाच आहे भरलेला आणि साडी अशी आहे पूर्ण. ठीक आहे, घातल्यानंतर खूप छान दिसतं. याचा ब्लाऊज जो आहे ना तो पण असा जांभळ्या कलरचा आहे सिल्कमध्ये, तर खूप छान कॉन्ट्रास्ट ह्याचं जे आहे ना तो खूप छान आहे. त्यानंतर पुढची साडी आहे अगेन ही एक पैठणी आहे आणि my most favourite colour parrot colour. याच्यात थोडासा लाईट दिसतोय पण ॲक्च्युअलमध्ये खूप छान ग्रीन आहे डार्क आणि त्याला पुन्हा अशी जांभळ्या कलरची बॉर्डर आहे. हे कॉम्बिनेशन खूप साड्यांमध्ये येतं. याच्यावर पण असं बारीक मोरांची डिझाईन आहे, बाजूला असं भरलेला गोल्डन कलरचा काठ आहे. याचा पदर हे पहा, जांभळ्या कलरचा पदर आहे. आणि ही साडी मी आमच्या इथेच लोकल शॉप आहे तिथून घेतली आहे. काहीतरी सण होता I think Vat Purnima वगैरे, त्यावेळेस मी ही साडी घेतलेली. याच्यावरती पण ज्या बारीक बुट्टी आहेत ना या यावाल्या या पूर्ण साडीत भरून आहेत, त्यामुळे खूप छान वाटते घातल्यानंतर देखील खूप छान लुक येतो. असा पदर आणि अशी ही साडी. तर नेक्स्ट जी साडी आहे ती आहे ही रेड कलरची. खूप छान डार्क असा रेड कलर आहे. तुम्हाला ही साडी पाहून लक्षात आलंच असेल, खूप वर्षांपूर्वीची ही साडी आहे. झी मराठीला एक सिरियल लागायची, जय मल्हार सिरियल, त्याच्यात जी म्हाळसा आहे तिने या प्रकारच्या साड्या घातल्या होत्या आणि त्यावेळी ही म्हाळसा साडी म्हणून खूप ट्रेंडमध्ये होती आणि आम्ही सगळ्यांनीच, ताई, आई, वहिनी आणि मी सगळ्यांनीच आम्ही या कलरच्या साड्या घेतल्या होत्या. कलर सगळ्यांचे वेगवेगळे होते पण पॅटर्न सेम होता. तर याला मध्ये रेड आणि पूर्ण असं भरलेली बुट्टी जी आहे पूर्ण साडीवरती आहे आणि बॉर्डर अशी ग्रीन दिली आहे, मध्ये थोडंसं फेंट असं कॉफी कलर टाईप आहे वेगळंच. आणि याचा पदर जो आहे तो अगेन फुल भरलेला ग्रीन कलर आहे, जो खूपच उठून दिसतो. रेड आणि ग्रीनचं जे कॉम्बिनेशन आहे खूपच छान वाटतं. तर ही जी साडी आहे ती त्यावेळेस वन थाउजंड सेवन हंड्रेड वगैरे अशा टाईप रेंजमध्ये आहे. तर ही देखील मी आमच्या इथल्या लोकल मार्केटमधूनच परचेस केली आहे. तर ही होती एक रेड कलरची साडी. त्यानंतर माझ्याकडे आहे, किती सुंदर साडी पहा. मला खूप दिवसांपासून अशी एक व्हाईट कलरची साडी घ्यायची होती, पण व्हाईट कलरची प्लेन साडी तर आपण घेऊ शकत नाही आणि मला घ्यायची पण नव्हती तशी, पण असं काहीतरी म्हणजे अशा पॅटर्नमध्ये असं जरीचा काठ आणि मध्ये व्हाईट एकदम नाही, ऑफ व्हाईट आहे, मोती कलर ज्याला आपण म्हणतो, हे पहा असा. आणि ह्याचं फॅब्रिक जे आहे ना ते तर तुम्हाला बघून वाटत असेल की ही साडी खूप फुगत असेल, पण असं अजिबात नाही. खूप चापून चोपून बसते ही साडी आणि ऑफ व्हाईटवरती असं रेड इतका उठून दिसतो कलर. आणि ह्याचा जो पदर आहे ना हे पहा, किती सुंदर आहे. पूर्ण भरलेला रेड असा याचा पूर्ण पदर आहे आणि ही बॉर्डर खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि पूजेला वगैरे आपण जर ही वेअर केले ना, मोस्टली आपल्याकडे जेव्हा सोळा सोमवारचं वगैरे व्रत केलं जातं, शंकराची पूजा मोस्टली केली जाते, तेव्हा व्हाईट कलरच्या साड्या घातल्या जातात. तर त्यावेळेस देखील ही साडी खूप छान वाटेल. आणि ही साडी घातल्यानंतर ना थोडंसं असं साऊथ इंडियन टाईप असं लुक येतं असं मला वाटतं, कारण की मी एकदा ही वेअर केली होती ना आणि गजरे वगैरे लावले होते, तर एकदम असं साऊथ इंडियन टाईप वाटत होतं. पदराला देखील याला इथे असे थोडेसे गोंडे वगैरे लावून दिलेले आहेत. तर आता नेक्स्ट साडी जी आहे ब्ल्यू कलरची साडी आहे, स्काय ब्ल्यू कलर. काठ अगदी छोटा आहे. अगेन ही पण मी आमच्या जवळच्या लोकल मार्केटमधूनच खरेदी केलेली आहे. पूर्ण साडीवरती अशा बारीक बारीक बुट्टी आहेत. बाजूला तुम्ही पाहू शकता बारीक अशी बॉर्डर आहे आणि त्याच्या बाजूला अशी एक लाईन दिली आहे जांभळ्या कलरची. याचा पदर जो आहे खूप सुंदर आहे. हे पहा, म्हणजे सगळ्या या काठपदरांच्या साड्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे कलर कॉम्बिनेशन जे असतं ना खूप अप्रतिम असतं. तर किती छान बघा, डार्क राणी कलर आहे, खूप छान वाटतं. आणि असाच याचा ब्लाऊज आहे, त्यामुळे तो खूप ब्लाऊज वगैरे घातल्यानंतर खूप छान वाटते साडी ही. तर ह्या साडीची देखील किंमत जास्त नाही. मी जे लोकल मार्केट आहे तिथून ही फक्त नाईन हंड्रेड फिफ्टी रुपीजला परचेस केली आहे. खूप खूप वर्षांपूर्वी, अर्थात त्याला बरेच दिवस झाले या साडीला, सहा सात वर्ष आरामात झाली असतील. तर तेव्हाची ही साडी आहे, त्या प्राईजमध्ये मी घेतली होती. आणि बऱ्याच जणींकडे अशा प्रकारच्या साड्या असतील, कलर वेगळे पण साड्या अशा प्रकारच्या असतीलच. नेक्स्ट साडी जी आहे तर ही जी साडी आहे ती माझी खूप खूप फेवरेट आहे, because ही माझ्या लग्नातली साडी आहे, लग्नाचा शालू आहे. पहा येलो कलर आणि बाजूला बॉर्डर आहे अशी ब्राऊन कलरची आणि खूप हेवी आहे, पण इतकी सुंदर याचं फॅब्रिक जे आहे ना तुम्हाला पाहूनच कळत असेल, इतकं सॉफ्ट आहे आणि इतकं जसं तुम्ही घालाल ना तशीच साडी राहील, अगदी इकडे तिकडे होणार नाही. हेवी आहे, वेट थोडंसं त्याचं जास्त आहे, पण साडी बसते एकदम प्रॉपर. याचा जो ब्लाऊज आहे तो ब्राऊन कलरचा आहे, पण ऑब्व्हियसली तो मला आत्ता येत नाही because ही लग्नातली साडी आहे, तेव्हा मी खूप बारीक होते. आणि याच्यावरती मी आता दुसरा कलरचा शिवून घेतला आहे, म्हणजे असाच ब्राऊनमध्ये, तो मी आता याच्यावर घालते. आणि हे पहा असं डिझाईन आहे. याचा पदर जो आहे हे पहा किती सुंदर वाटतं आणि कॅमेऱ्यात देखील खूप छान दिसतोय कलर, किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. तर ही साडी मी जेव्हा लग्न लागतं ना, म्हणजे जेव्हा मंगलाष्टका म्हटल्या जातात त्यावेळेस मी ही साडी वेअर केली होती. आणि I think me he three thousand five हंड्रेडला घेतली आहे. दादरवरून घेतली होती मी. शॉपचं नाव मला आठवत नाही फारसं, पण जिथून आम्ही सगळ्या लग्नाच्या साड्या घेतल्या दादरवरून, तर तिथून मी ही साडी घेतली होती आणि अजूनही ती नवीसारखीच आहे. तर ही साडी मी एकदाही घरी वॉश केलेली नाही. मी ऑलवेज ही ड्राय क्लिनिंगला देते. अशा ज्या साड्या असतात ना, महागातल्या असतात, तर त्या आपण घरी कधीच वॉश करायच्या नाहीत. त्या ड्राय क्लिनिंगलाच द्यायच्या आणि प्रत्येक वेळेस धुवायची पण गरज नसते. दोन तीन वेळा तुम्ही घातल्यानंतर एकदा ड्राय क्लिनिंग करायची. तर मी तसंच याला केलं, त्यामुळे ती अजूनही नव्यासारखी दिसते. त्याची जर जी आहे ना ती देखील खूप छान आहे अजूनपर्यंत. लास्ट जी साडी आहे ती आहे ही. ही जी साडी आहे ही पण माझ्या लग्नातली साडी आहे. तर तुम्ही म्हणाल दोन दोन कसे, तर ही जी सा हा जो शालू होता हा मी लग्न लागताना तुम्हाला जसं म्हटलं मंगलाष्टका म्हणताना हा घातला होता आणि त्याच्यानंतर जे रिसेप्शन असतं त्यावेळेस मी ही साडी वेअर केली होती. तर रिसेप्शनसाठी मी लेहंगा वगैरे घेतला नाही, कारण की तेव्हा असं वाटलं की अरे हा परत घालणं होईल की नाही होईल, त्यामुळे आपण शालूच घेऊया जेणेकरून परत परत तो घालता येईल. तर हा शालू मी घेतला होता आणि बघा तुम्ही असं ग्रीनमध्ये आहे, मेहंदी कलर, प्रॉपर जो मेहंदी कलर आपण म्हणतो ना तसा आहे. पूर्ण हेवी वर्क आहे याच्यावरती आणि बॉर्डर अशी राणी कलरची आहे, त्याच्यावरती पण खूप छान असं वर्क आहे. याचा पदर दाखवते, हे पहा, राणी कलरचा असा पदर आहे पूर्ण भरलेला. याच्यावर एम्ब्रॉयडरी वगैरे वर्क पण आहे, टिकल्या वगैरे काही खडे बिडे सगळं लावलेलं आहे आणि खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि याला नेट देखील त्यांनी लावून दिलं होतं. खूप हेवी आहे वर्क त्याच्यावर, म्हणून असं नेट देखील लावून दिलं होतं. हे पहा, अडकणार नाही वगैरे यासाठी. तर पूर्ण साडीला असं जिथे वर्क आहे पदराला आणि खाली बॉर्डरला अशा प्रकारचं नेट लावून दिलेलं होतं शॉपवाल्यांनीच. तर ही साडी देखील मी ऑलवेज ड्राय क्लिनिंगलाच टाकते, कारण की घरी आपण हिला वॉश करूच शकत नाही. आणि ही देखील मी घेतली होती दादरवरूनच, सेम शॉपमधून. ती आणि ही साडी एकाच शॉपमधून घेतली. तर हिची price around seven thousand five hundred अशी आहे. खूप छान आहे, फॅब्रिक पण खूप सुंदर आहे आणि इतकी भरलेली साडी आहे सगळीकडे, पण तुम्हाला घातल्यानंतर कुठेच असं टोचतात वगैरे ना खडे टिकल्या तसं होणार नाही, कारण खूप कम्फर्टेबल देखील वाटतं आणि ट्रॅडिशनल ब्रायडल लुक देणारी ही साडी आहे. तर हे होतं माझ्याकडे असणाऱ्या काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन आणि तुम्ही पाहू शकता याच्यात एकही कलर रिपीट झालेला नाही, प्रत्येक साडीचा कलर वेगवेगळा आहे. आणि मी जेव्हा कधी साडी परचेस करते तेव्हा मी हा विचार करते की माझ्याकडे कुठला कलर नाही आणि त्याच कलरची साडी मी घेते नवीन घेताना. तर तुमच्याकडे पण असंच काहीसं कलेक्शन असेल. आणि जसं मी म्हटले की काठपदराच्या साड्यांमध्ये तेच तेच कलर येतात, तरी पण जे कलर कॉम्बिनेशन आहे ते वेगळं भेटू शकतं. जसं आता ही हा कलर आहे तर याच्यात रेड आणि येलो असं देखील कॉम्बिनेशन येतं, त्यामुळे एकाच कलरमध्ये देखील आपल्याला वेगवेगळे कॉम्बिनेशन मिळतात. तर तशा प्रकारचं आपण घेताना कधी म्हणून काही ठिकाणी मी बघितले की काही लेडीज एकाच कलरच्या सगळ्या साड्या घेत राहतात, तर त्याच्यात काही नवीन वेगळं वाटत नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक कलरची एक एक साडी आपल्याकडे असायलाच हवी आणि नवरात्रीत ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या खूप कामाला येतात. नऊ जे कलर असतात त्याच्यात मोस्ट ऑफ the याच्यातले सगळे कलर येतातच येतात, तर त्यावेळी या साड्यांचा खूप फायदा होतो. तर तुम्हाला यापैकी कुठली साडी सर्वात जास्त आवडली किंवा तुमच्याकडे या प्रकारची कुठली साडी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.